सोलापुरात दोन शाळकरी मुलींचा मृत्यू तर एकीची प्रकृती गंभीर असल्याचं समोर आलेलं आहे. दरम्यान हा मृत्यू दूषित पाण्यामुळे झाल्याचं समोर आलं असून दूषित पाण्यामुळे मुलींचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईक आणि स्थानिकांनी केलेला आहे. मोदी परिसरामध्ये बाबू जगजीवन राम झोपडपट्टीमध्ये धक्कादायक ही घटना घडलेली आहे. घटनास्थळी भाजपा आमदार देवेंद्र कोठे तसेच महापालिका अतिरिक्त आयुक्त रवी परब यांनी भेट दिलेली आहे. मागील अनेक दिवसांपासून या झोपडपट्टीमध्ये दूषित पाण्याचा पुरवठा होत असल्याचा आरोप स्थानिकांकडून वारंवार केला जात आहे. त्याचबरोबर भाजपा आमदार देवेंद्र कोठे यांच्याकडून सुद्धा दूषित पाणी पुरवठा होत असल्याला पुष्टी मिळालेली आहे. दरम्यान या संदर्भात आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमये यांनी या स्थानिक नागरिकांशी बातचीत केलेली आहे आणि त्यांच्या समस्या काय आहेत ते नेमके जाणून घेतलेल्या आहेत, पाहुयात. सोलापुरामध्ये दूषित पाण्यामुळे दोन मुलींचा मृत्यू झाल्याची धक्कादायक आणि गंभीर बाब समोर आलेली आहे. पाणी हे कोणत्याही मनुष्यासाठी अत्यंत गरजेची अशी वस्तू आहे, मात्र पाण्यासारख्या मूलभूत गरजा सुद्धा पूर्ण होत नसल्याचं इथे दिसतंय आणि याच दूषित पाण्यामुळे दोन मुलींचा बळी गेलेला आहे. एक मुलगी गंभीर असल्याची माहिती समजते.
ही अतिशय दुःखद दुर्दैवी घटना आहे. यातनं जे आहे ते न भरून येणार आहे. त्या गरीब कुटुंबातल्या मुलींचं निधन झालेलं आहे. मी त्यांच्या दुःखात सहभागी आहे. आज आम्ही सकाळी आमचे नगरसेवक कंपनी साहेबांकडनं निरोप आल्यानंतरनं महापालिका प्रशासनाला कळवलं. अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब व त्यांची सर्व टीम या ठिकाणी तातडीने आली आणि पाहणी केल्यानंतर लक्षात आलं की दोन लोकांचं निधन झालेलं आहे आणि आणखीन दोन लोक सिव्हिल हॉस्पिटलला उपचार घेत आहेत. हे चौघेजण याच भागातील एका शाळेत एकत्र शिकतात. त्यामुळे नेमकं कारण शाळेतलं आहे पिण्याचं का इकडचं आहे हे पूर्वी समजत नव्हतं. पण आम्ही इथं आत्ता आलोय, प्रत्यक्ष पाहणी केलं. इथल्या नागरिकांचं सगळ्यांचं मत आहे की ही जी लोक राहतात त्या सगळ्या गल्लीला अनेक महिना किंवा एखाद्या वर्षभरापासून काही कालावधीसाठी घाण पाणी येतं. मेन चौकात काहीतरी चेंबरमधनं पिण्याची पाईपलाईन गेलेली आहे. त्या चेंबर.